नमस्कार, आजच्या भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. बारा जानेवारी हा भारतात राष्ट्रीय युवा दिवस म्हणून साजरा केला जातो. हा दिवस स्वामी विवेकानंद यांचा जयंती दिवस. भारतीय तरुणांना त्यांच्या कार्यातून प्रेरणा मिळावी म्हणून हा दिवस राष्ट्रीय युवा दिवस म्हणून साजरा केला जातो. आणि एक सुंदर योगायोग असा की ह्याच दिवशी जिजाऊ मासाहेब यांचीही जयंती आपण साजरी करतो. आता योगायोग म्हटलं तर यासाठी की युवा घडविण्यासाठी संस्कार फार महत्वाचे, जे एक आई करते. छत्रपती शिवाजी महाराजांसारखा युगपुरुष ज्यांनी घडवला त्यांना वंदन करण्याचा दिवस हा राष्ट्रीय युवा दिवस असावा हे अतिशय औचित्यपूर्ण आहे, नाही का? पण तुम्हाला ठाऊक आहे का की त्यांची जन्मतिथी सुद्धा असाच एक सुंदर योग घेऊन आली आहे, ज्यामुळे जिजाऊ मासाहेब साक्षात रेणुकेचा अवतार आहेत असंच वाटावं. चला तर ही काय कथा आहे ते समजून घेऊया. जिजाबाईंचे वडील लखुजी जाधव हे निजामशाहीतील मोठे सरदार होते. त्यांच्या पत्नी म्हाळसाबाई किंवा गिरिजाबाई यांना चार पुत्र होते, पण कन्या नव्हती. आपल्याला मुलगी व्हावी म्हणून त्यांनी कुलस्वामिनीला म्हणजे रेणुका मातेला नवस केला. मुलगा व्हावा म्हणून नवस करणारे खूप असतात, पण कन्या व्हावी म्हणून नवस करणारी ही विलक्षण माता. आणि रेणुका आईने प्रसन्न होऊन कन्यारत्न दिले, ते किती तेजस्वी असावे. अवघ्या Maharashtra चा उद्धार करणाऱ्या, स्वराज्य घडविणाऱ्या Swarajya Janani जिजाऊ मासाहेबांनी म्हाळसा देवींच्या पोटी जन्म घेतला. हा जन्म साक्षात रेणुका मातेचा असावा असं म्हटलं जातं, कारण या कन्येने पहिला सूर्यकिरण पाहिला तो शालिवाहन शक पंधराशे अठराच्या पौष पौर्णिमेला, म्हणजे शाकंभरी पौर्णिमेला. जणू नवरात्राची माळ पूर्ण झाली, देवी प्रसन्न झाली आणि तिने हा अवतार घेतला. आता याचा पुरावा म्हणजे लखुजी जाधव यांच्या आश्रयाला असणारे दोन भाट रामसिंग आणि बजरंग यांनी जिजाऊ मासाहेबांच्या जन्माच्या वेळी एक कवन रचलं. त्यात म्हटलं आहे, लखोजीरावांना मुलगी व्हावी म्हणून म्हाळसा राणीने बहु केले नवस, जगदंब कृपेने झाली मुलगी म्हाळसा राणीला, तीच Jija mata प्रसिद्ध सर्वाला. प्रसवली सन एक हजार सातला पौष पौर्णिमा सूर्योदयाला, रात्री म्हाळसा महालाला चौकाचे नैऋत्य कोणाला. याच कवनात म्हटलंय, गंगाधर शास्त्री यांनी कुंडली मांडली आणि भविष्य सांगितले सर्वांना, राजे लखोजी पोटी मातापूर तुळजापूर जगदंबा आली.
तर अशा प्रकारे जन्माची तिथी होती Shakambhari Pournima आणि इंग्रजी तारीख होती बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव. शाकंभरी देवी ही भक्तांचं भरण पोषण करणारी देवी मानली जाते. भक्तांचं दुःख दैन्य बघून देवी शंभर डोळ्यांनी रडली आणि पाऊस पडून समृद्धी झाली. अस्मानी आणि सुलतानी संकटात म्हणजे दुष्काळ आणि परचक्र या संकटातून Maharashtra ची सुटका करणाऱ्या जिजाऊ मासाहेब साक्षात शाकंभरी देवी Renuka Mata Aai Jagadamba वाटल्या तर त्यात काय नवल. जिजाऊंच्या व्यक्तिमत्वाचे विविध पैलू दाखवणारी काही साहित्यातली उदाहरणं पाहूया. त्यांचा जन्म सोळाव्या शतकाच्या अखेरचा. त्यांचं माहेर आणि सासर दोन्ही मातब्बर घराणी. सत्तेसाठी लढणं म्हणजे काय हे त्यांनी जवळून अनुभवलं होतं. त्यांच्या वडिलांची भर दरबारात हत्या झाली, बंधूंची हत्या झाली, शहाजी राजांना कैद झाली, थोरल्या संभाजी राजांचा मृत्यू, अशा कितीतरी संकटांना त्या सामोऱ्या गेल्या. या सगळ्याचं मूळ हे होतं की तेव्हा कोणतीही Maharashtra ची स्वतःची अशी सत्ता अस्तित्वात नव्हती. इथे मातब्बर सरदार होते, पण ते कोणा ना कोणाची तरी नोकरी करत होते. या भूमीला स्वराज्य ठाऊक नव्हतं आणि ते घडवणारी शक्ती किंवा प्रेरणा म्हणून जिजाऊ मासाहेब आपल्या समोर येतात. एक संस्कृत आणि मराठीत लिहिलेलं काव्य आहे, राधा माधव विलास. काव्याच्या कर्त्याचं नाव जयराम, आडनाव पिंडे. नाशिक प्रांतातील हे पिंड्यांचं घराणं. शहाजी राजांनी कर्नाटकात बंगळूर प्रांती राज्यस्थापना केल्यावर जयराम पिंडे त्यांची कीर्ती ऐकून त्यांना प्रत्यक्ष पाहण्यास गेले. त्यांनी सांगितलं आहे की नाना देशचे शेकडो पंडित व कवी शहाजीच्या दर्शनास जातात व परिपूर्ण मनोरथ होऊन स्वदेशी सुखाने आयुःक्रमण करतात. अशी कीर्ती सर्वत्र भरतखंडभर महाराजांची पसरली होती. कवीची व शहाजी महाराजांची प्रथम भेट झाल्यापासून दोघांच्या ज्या अनेक बैठकी झाल्या व इतर दरबारांबरोबर ज्या अनेक मुलाखती झाल्या, त्या बैठकीत व मुलाखतीत जे जे उद्गार प्रस्तुत कवीच्या व इतर कवींच्या मुखातून निघाले त्याचा संग्रह एकत्र करून कवीने हे काव्य गुंफलेलं आहे. हे काव्य गुंफन शक पंधराशे पंच्याहत्तर मध्ये सुरू होऊन शक पंधराशे ऐंशीच्या सुमारास संपूर्ण झालं असावं. म्हणजे ज्याला आखो देखा हाल म्हणावं असं हे काव्य आहे. या काव्यात जिजाऊ मासाहेबांचं खूप संक्षिप्त असं वर्णन येतं, पण ते इतकं चपखल आहे. बघा, जशी चंपकेशी खुले फुल जाई, भली शोभली ज्यास जाया जिजाई. जाया म्हणजे पत्नी. जिचे कीर्तीचा चंबू जंबू द्वीपाला, करी साऊली माऊलीसी मुलाला.
सोनचाफ्याच्या फुलाशेजारी जाईचं फूल शोभून दिसावं तशा जिजाई शहाजी राजांना शोभून दिसणाऱ्या होत्या. या श्लोकाचा अर्थ सांगताना इतिहासाचार्य वि का राजवाडे म्हणतात, जिजाई या शहाजी राजांसारख्या धीर, उदार व पराक्रमी पुरुषाला चांगलीच साजण्यासारखी बायको होत्या आणि त्या केवळ नवऱ्याच्या कीर्तीवर अवलंबून नसून स्वतःच्या धीर, उदार व गंभीर वृत्तीने त्यांची कीर्ती त्या काळी सर्व भरत खंडभर पसरली होती. इतकंच नव्हे तर त्यांच्या कीर्तीच्या चंबूखाली म्हणजे घुमटाखाली म्हणजे घुमटाच्या सावलीखाली सर्व जंबूद्वीप म्हणजे जंबूद्वीपातील सज्जन लोक यवनांच्या जुलमाला कंटाळून आश्रयार्थ येत असत, असं जयराम लिहित आहेत. जिजाऊ मासाहेब कोणत्या तोलाच्या स्त्री होत्या याचा तर्क जयरामांच्या या तत्समकालीन उक्तीवरून करता येतो. पुणे व सुपे प्रांताची व्यवस्था पाहणाऱ्या, बाल शिवाजीच्या शिक्षणाकडे लक्ष देणाऱ्या, स्वतः गोरगरिबांचा कैवार घेणाऱ्या व गुणी सज्जनांना आश्रय देणाऱ्या त्यांच्या कर्तबगारीचे तपशीलवार वर्णन न देता केवळ एक श्लोक इथे आला आहे, पण तो सारभूत आहे. त्यानंतर तरुण जिजाऊ कशा घडल्या याचं त्यांनी वर्णन केलं आहे. शक पंधराशे पंचवीस मध्ये लग्न झाल्यापासून शक पंधराशे अठ्ठावन्न मध्ये Shahaji Maharaj विजापुरा जाईपर्यंत तेहतीस वर्षात शिंदखेड, दौलताबाद, अहमदनगर, परंडा, भीमगड, संगमनेर, त्र्यंबक, वैजापूर, जुन्नर, पुणे, कोंडाणा आणि शेवटी माहुली अशा अनेक स्थलींची ऐश्वर्य, संकट, पळापळी, धराधरी, लढाया, खून, छापे, द्वंद्वयुद्ध इत्यादी भारततुल्य प्रसंग पाहून व सोहळे भोगून शहाजी राजांच्या धोरणाचा त्यांचा पूर्ण अभ्यास झाला होता आणि अनुभवही आला होता. एक लढण्याची कला सोडून दिली तर बाकीच्या बहुतेक सर्व राजकीय कला शहाजी इतक्याच त्यांच्या अंगवळणी पडल्या होत्या. अर्थात युद्धकला ही त्यांना अवगत होतीच, तिच्या उपयोगाचे प्रसंग कमी आले असं म्हणूया. अकबर, जहांगीर, शहाजहान, इब्राहिम आदिल शहा, मोहम्मद आदिल शहा, चांद बीबी, मलिकंबर, फतेह खान, लोदी, मोहब्बत खान, नूरजहान, आसद खान, खवास खान, मुस्तफा खान, मूर्तिजा निजाम शहा व आदिलशाहीतील प्रसिद्ध व्यक्तींचे गुणदोष त्यांनी प्रत्यक्ष पाहिले असून मालोजी, शहाजी, विठोजी, खेळोजी, लखुजी, अचलोजी इत्यादी सासर माहेरच्या मंडळींच्याही प्रकृत्या त्यांनी अनुभवलेल्या होत्या. नवरा मोहिमेवर असताना त्याच्याबरोबर त्यांनी लढाया पाहिल्या होत्या आणि बरोबर नसल्यावेळी प्रांताची न्याय मनसुबी केलेली होती. अशा या कर्त्या व पोक्त स्त्रीच्या हवाली पुण्याकडील जहागीर करून बालशिवाजीचे व जहागिरीचे पालन पोषण करण्याची जबाबदारी शहाजी राजांनी विचारपूर्वक सोपवली.
राजवाडेंच्या या वर्णनातून त्या कशा घडल्या आहेत याचं चित्र डोळ्यासमोर उभं राहतं नाही का? आता विठ्ठल रामजी शिंदे यांनी केलेला एक फटका ऐकूया. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे हे किती मोठे समाज सुधारक आणि विचारवंत होते हे आपल्याला ठाऊक आहेच. त्यांनी हा जिजाऊंचं चरित्र सांगणारा फटका आपण कधी रचला हे सांगितलंय. ते म्हणतात, श्री शिवनेरी जीर्णोद्धार कमिटीतर्फे श्री शिवरायांचे जन्मस्थान जुन्नर येथे शिवनेरी किल्ल्यावर श्री Jija mata स्मारक होत आहे. त्यात सर्व जातीच्या स्त्रियांनी, विशेषतः Maharashtra तील स्त्रियांनी आस्थेनं भाग घ्यावा म्हणून कौटुंबिक उपासना मंडळामार्फत मी प्रयत्न करावेत म्हणून कमिटीने विनंती केली. त्यासाठी तारीख तेरा आठ एकोणीसशे सत्तावीस रोजी पुण्यातील सर्व जातीतील स्त्रियांची मोठी जाहीर सभा पुणे येथील श्री शिवाजी हायस्कुलात भरवण्यात आली. त्यावेळी प्रथम माझे कीर्तन झाले. आख्यान जिजामातेचे लावले होते. यावेळी मी केलेला फटका म्हणण्यात आला. ह्या कार्यक्रमाला प्रतिसाद कसा मिळाला हे सांगताना ते लिहितात, शाळेचा ड्रॉइंग हॉल स्त्रियांनी चिक्कार भरून गेला. जागा नसल्यामुळे पुरुषांची निराळी सभा भरवावी लागली. स्मारकास मदत म्हणून आरतीमध्ये रुपये नोटा टाकण्यासाठी बायकांची मोठी गर्दी झाली. रुपयांची पोच देण्यालाही कठीण पडू लागलं, म्हणून देणग्या स्वीकारण्याचं काम बंद ठेवावं लागले. स्त्रियांची एक खास कमिटी करून वर्गणी जमवण्याचे काम पुढे ढकलण्यात आले. जागच्या जागी आरतीत दोनशेहून अधिक रक्कम जमली. पुढे वर्गणी जमली ती वेगळीच. याचा अर्थ हे काव्य सादर झाले त्याला आता शंभर वर्ष होत आली, पण आजही त्या फटक्यातील जोश आपल्यापर्यंत पोहोचतो. ऐकूया. ऐका हो साजणी बायांनो, नवलाचा गातो फटका, नऊ लाखांचा माझा फटका, घटकाभर लावील चटका. त्यावेळी Maharashtra ची स्थिती कशी होती? जिकडे तिकडे म्लेंछ मातला, हिंद देवी विधवा झाली, स्वराज्य सौभाग्याचे कुंकू पुसिले, अवकळा आली. धर्म बुडाला, न्याय बुडाला, दुष्काळ पडला दारुण, प्याया नसे पसाभर पाणी, कोठून दाणा वैरण. दुःख दैन्य दारिद्र्य पसरले, जुलमांचे चहुदिशी रान, शत्रू मित्र सर्वत्र उदासीन, पुसेन कोणाला कोण. Maharashtra चा धर्म पुरातन, तोही झाला की लटका, नऊ लाखांचा फटका माझा घटका भर लाविल चटका. अशा वेळी सह्याद्रीच्या कड्या कोपऱ्यात काय घडत होतं? एक नागिण आपल्या पिल्लासह तिथे होती. आता ही नागिण आणि तिचं पिल्लू कोण हे तुम्ही ओळखा. सह्यचलाच्या खाकेमध्ये शिवनेरेचे वारुळ, त्यात एक नागिण बैसली, पिल्लू तिचे कर्दन काळ. काळाचा वरवंटा फिरला, नाग लागला देशघडी, परी धीराची ढाल जणू, का नागिण वारुळ ना सोडी.
यवन गारुडी खोट्या नांदे फितवाया तिजला टपला, स्वजन बाटले बापही फितला. आता Shahaji Raje यांनीही राजकारण दृष्ट्या का असेना शिवाजी महाराजांना विरोध दर्शवला, त्याचा हा उल्लेख आहे. स्वजन बाटले बापही फितला, नागिण जातीची चपला. चपला म्हणजे चपळ विजेसारखी. स्वजन बाटले बापही फितला, नागिण जातीची चपला, ध्यास तियेने मनी घेतला, कधी कशी होईल सुटका, नऊ लाखांचा फटका माझा खटका भर लाविल चटका. आता हे वर्णन पहा किती सुंदर आहे. स्वातंत्र्य मंत्र जादूने आपुल्या पिलास शिकवी भाराया. स्वातंत्र्य मंत्र जादूने आपुल्या पिलास शिकवी भाराया, गडी मावळे साधे भोळे Maharashtra भूताराया. तुळजाई जणू सजीव झाली राष्ट्रभूमीला रक्षाया, सह्याद्रीचे वेचक मणके मागू लागली भक्षाया. पाषाणाच्या नैवेद्यावरी तृप्त न होता फुरफुरली, दुश्मनाच्या महाबळीवर काळ नजर तिची फिरली. अफजुल्ला सम अफजुल्ला सम मेष मातले क्षणात करवियाला झटका, नऊ लाखांचा फटका माझा घटका भर लाविल चटका. आता इथे पुन्हा जिजाऊ मासाहेबांच्या रूपाने असुरांचा विनाश करणारी तुळजा भवानी अवतरली आहे असं वर्णन आहे. बघा, गोदावरी कावेरी शिवेचे दंडकारण्य आवरिले, हिंदू पदांचे गळीत छत्र ते उजळ करोनी उद्धरिले. अंधार सारुनी दूर आक्रमिला क्षत्रिय भानू, खुला करुनिया Maharashtra चे प्रकाशिले सारे गगनू. तीन विसावरी दोन शतक वरुषे अवतार जिजानामा, Maharashtra चा श्वासोश्वासही व्यापुनी परते निजधामा. Maharashtra मायेचा कथिला संक्षेपाने हा चुटका, नऊ लाखांचा माझा फटका, घटका भर लाविल चटका, घटका भर लाविल चटका. आजही अंगावर शहारा उभा राहतो नाही? हा आजचा भाग तुम्हाला कसा वाटला आम्हाला प्रतिक्रियेमध्ये नक्की सांगा. याविषयी काही अधिक माहिती असेल तर त्याविषयी सुद्धा सांगा आणि अजून तुम्हाला काय काय ऐकायला आवडेल तेही सांगा. आणि असेच वेगवेगळे विषय पाहण्यासाठी Madhura Welankar satam ही आमची यूट्यूब वाहिनी, तिला पसंती द्या, तिचा प्रसार करा आणि तिचे सभासद व्हा. अर्थात लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नव्या गोष्टीसह. धन्यवाद.